আমি yes. um, um, <laughs> <laughs> <I'm missing something. laughs> बन जाएगा हो जाएगा हां दर लक्ष्य है अच्छा अच्छा वो शुरू करते हैं एक मिनट एक मिनट सागर सर कहीं हो ऑफिस में लिंक हो हो मैं सुन रहा हूं सर मैं आपको दे दूंगा बापू दोन दिवसापूर्वी फारक म्हणून त्यांनी सांगितलं की येथील जे माझे आमदार भूतवाने यांचा प्रवेश होता हा साहेब सांगतील त्याप्रमाणे आणि आज दुपारी मुंबईमध्ये त्यांचा प्रवेश झालाय चर्चा त्यासाठी प्रतिक्रिया काय मला काय माहिती नाही पालकमंत्र्यांनी बोललेले पालकमंत्र्यांना पालक हा प्रश्न विचारायला पाहिजे मला कसं काय आता त्यांनी तिथे जाहीरपणे तुमच्या जा समोर सांगितलंय मला काय सांग मला हा प्रश्न कसा विचार पालकमंत्री साहेब असं म्हणले की दिलीपान प्रवेशाचा निर्णय जो काय असेल तो बाप्पा गेला मान्य आहे पण आता घेतलं मला माहितीच नाही ना हा पालकमंत्र्याला विचारला पाहिजे वरिष्ठ मला असं वाटत की काल माननीय मुख्यमंत्री महोदय यांची चर्चा झाली आणि मी माझ्या दक्षिण मतदारसंघातल्या काही शहरातल्या लोकांच्या भावना या लोकांनी कार्यकर्त्याकडे कर सादर केल्या आणि मध्यंतरीच्या काळामध्ये कार्यकर्ते माझ्याकडे आले किंवा नागरिक म्हणत आहेत की काय काँग्रेसी लोक येत आहेत प्रवेश असं नागरिकांचं मत आहे कार्यकर्ता हा नागरिकांचा आणि लोकप्रतिनिधीचा समन्वयक असतो आणि त्या कार्यकर्त्याने आल्यावर माझ्या कार्यालयामध्ये थोडासा हट्ट करून बसले की बाबा त्यांचा प्रवेश घ्यायचा नाही मी म्हटलं माझ्या हातात नसतंय ते प्रदेश ठरवत असतंय आपल्याला विचारलं तर तुमच्या भावना कळवतो मी आणि मग त्यांनी माझं कार्यालय सोडून आपलं जिल्हा कार्यालय त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि त्या भावना मी माझ्या स्वतःवर माझ्या मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांनी त्या भावना व्यक्त केल्या आणि त्या भावना मी माझ्या पद्धतीने माझ्या स्वतःवर घेतल्या मी प्रदेशाला या सगळ्या गोष्टी सांगितल्या कालही मला जेव्हाच मुख्यमंत्र्यांनी त्यांनी विचारलं मी म्हटलं आज ही भावना त्याच आहेत नागरिकांच्या कार्यकर्त्यांच्या प्रवेश घ्यायला माझा कोणताही नकार नाही ना ना कार्यकर्त्यांचाही नकार नाही फक्त कार्यकर्त्यांची भावना आहे तुम्हाला नेते लोकांच्या निवडणुका ने झालेल्या आहेत खासदाराच्या निवडणुका झालेल्या आहेत आमदारांच्या निवडणुका झालेल्या आहेत आता आमच्या निवडणुकीला तुम्ही आमच्या बरोबर भागीदार का आणून देता आमच्यात भागीदार करू नका आणि म्हणून त्यांनी मी काल मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले आत्ताच करू नका साहेब दोन महिन्यानंतर आम्ही सर्वजण कार्यकर्ते त्यांना कुणाला प्रवेश पाहिजे त्याला देतो म्हटलं बराच बऱ्याच वेळ चर्चा झाल्यानंतर फोन होती साहेब म्हटले की उद्या सकाळी रवींद्र चव्हाणला बोलून घे मी आज सकाळी रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष त्यांनाही विनंती केली एक टक्काही मी परत रात्री मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झाल्यावर कार्यकर्त्यांची बैठक घेतली पण कार्यकर्ते म्हणतात की नागरिक अजिबात तयार नाही नागरिकांनी स्वीकारलेलं नसताना आत्ता घेऊ नका आणि परत तेच प्रश्न मानतायत लोक नाग कार्यकर्ते आमच्यात भागीदारी तुम्ही आत्ता कोणी देऊ नका घ्यायचं तर तुमच्या वेळेस घ्या लोकसभेला घ्या विधानसभेला घ्या किंवा जिल्हा परिषद आणि पंच महानगरपालिका झाल्यावर कुणालाही प्रवेश द्याणं त्या आहे लोकांना आमचे काही म्हणणं नाही नसर तर यावेळेस मग विधानसभे माननीय मुख्यमंत्री महोदय मा त्यांना कोणत्याही प्रकारचं तिकीट दिलं जाणार नाही असं मुख्यमंत्री म्हटलेत मी तेही निरोप सांगितला प्रदेशाध्यक्षांना प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं की त्यांना कोणतंही तिकीट द्यायचं नाही साहेबांनी त्यांच्याकडनं शब्द घेतला आहे आणि मी म्हटलं मग तिकीट द्यायचं नसेल तर मग आज प्रवेश कशाला करता मला असं वाटतं की तरीपर्यंत त्यांनी घेत घेतलेलं आहे मी एक टक्क्याचाही होकार दिलेला नाही त्यांनी मी मला सांगितलं नाही किंबहुना प्रदेशाध्यक्षांनी मला सांगितलं मी तुमचा परत एकदा निरूप मुख्यमंत्री महोदयांना कळवतो आणि परत तुम्हाला सांगतो काय झालंय पण तोपर्यंत एक तासाभरात तर तास दीड तासामध्ये साधारण मला तुमच्या मार्फत या सगळ्या बातम्या कळालेल्या आहेत

मला आठवतं की दोन हजार चारला ला सोलापूरच्या जनतेने मला काही नसताना सुद्धा प्रतिसाद देऊन मला ह्या सोलापूर जनतेने खासदार केलं तिथून मी परत माड्याला गे। गे गे गेलो माड्यालाही लढलो माड्यालाही खूप चांगली मतं पवारसाहेबांच्या विरोधात लढली तिथून तुळजापूरला गेलो तुळजापूरलाही मला चांगली मतं मिळाली इलेव्हन आवरला जाऊन सुद्धा शेवटी पार्टी प्रयत्न करत असते वेगवेगळे प्रयोग करत असते की बाबा वेगवेगळी माणसं आली पाहिजे पक्ष वाढला पाहिजे स्वाभाविक आहे ते काय म्हणजे असं विश्वास वगैरे नाही पण पण मला असं वाटतं की थोडस जो फीडबॅक असतो तो चुकीचा जात असत असा एक तर्क आहे माझा जो माझ्या माहितीनुसार दोन हजार चौदा ला माझ्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद सदस्य एक नाही सरपंच एक ही नव्हता पंचायत समिती आपल्याकडे नव्हती त्याही काळामध्ये मला आमदार होतो ग्रामीणला तरी सुद्धा पंचायत समिती सभापती भारतीय जनता पक्षाचा झाला होता असा माहिती म्हणून मी सांगतोय मी आणि तसच सोलापूर शहरामध्ये सुद्धा बहुतेक आत्ताचे कुणी नसलेले सु, नसताना सुद्धा सोलापूर महापालिकेमध्ये जवळपास एकोणपन्नास नगरसेवक सोलापूर महापालिकेतली दोन्ही देशमुखांनी मिळून आणलेले होते त्यात मध्याला सुद्धा कुणीही आमदार नसताना माझ्या मते चौदा का पंधरा नगरसेवक हे मध्याला होते म्हणजे उलट माझ्याकडं दक्षिणला चौदाला दोन किंवा दीड नगरसेवक आता हो दीडचा आता जवळपास बारा तेरापर्यंत आलो हो, आणि कार्यकर्ते आणि नागरिकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आहे काही मुठभर लोकांनी माझा अपप्रचार नक्की केला सर परंतु त्या अपप्रचार धुडकावून नागरिकांनी माझ्यावर विश्वास पक्षावर विश्वास ठेवून मला असं वाटतं की खूप चांगल्या मताने निवडून दिलेला आहे आमच्यावरती विश्वास दाखवलेला आहे त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की अविश्वास आहे पण माननीय पक्ष संघटना पक्षाचे नेते एखाद्याला उमेदवारी देत असतात आणि ते उमेदवारी दिल्यावर पक्षाचं काम संपत प्रचार वगैरे करत असत मग त्या उमेदवाराच प्रचार करणं आमच्या सर्व कार्यकर्त्याचं काम असतं ते नागरिकापर्यंत पोहोचणं कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवणं तर मला असं वाटतं की पक्षानं प्रवेशाचं काम केलेलं आहे आता त्यांचा निरोप आम्ही आमच्या कार्यकर्त्याला परिवर्तन करण्यासाठी प्रयत्न करणार त्यांचा निरोप नागरिकापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करणं दोनशे अठ्याऐंशी च्या ठिकाणी तिकीट उमेदवारी दिलेली असते म्हणून काय सगळेच उमेदवार निवडून येतात असं नाही मला असं वाटतं हा तर्क आहे आता बघू कार्यकर्ते स्वीकारतात नागरिक स्वीकारला की चांगलीच गोष्ट आहे कार्यकर्ते तुमच्या सोबत आहेत तुमची चर्चा पण झालेली त्यांची भावना काय आहे त्यांची भावना एकच आहे की बाबा आता यावेळेस आमच्या ह्याच्यात भागीदारी करू नका तुमच्या वेळेस त्याने मला स्पष्ट वक्तव्य सांगितलं कार्यकर्त्यांनी लोकसभेचे नेते आहात विधानसभेचे तुम्ही नेते आहात है, तुमच्या ह्याच्यात भागीदारी घ्या आमच्या ह्याच्यात कृपा करून हात जोडतो आम्ही तुम्हाला की आमच्या ह्याच्यात भागीदारी करू नका आम्ही गेली दहा बारा वर्षापासून काही नसताना घरोघरी जाऊन अनेक लोकांनी आपल्याविषयी प्रचार अपप्रचार केला असताना सुद्धा आम्ही नागरिकांचं परिवर्तन केलेलं आहे आणि नागरिकाला भारतीय जनता पक्षाला मतदान करण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे आणि आता आमच्या आताही भावनांनी व्यक्त केलेले भेट घेतलेली आहे काय मालकाची त्यांनाही आश्चर्य वाटायला असं कसं व्हायला त्यांच्याही मतदारसंघातले हेच प्रवेश सुरू आहेत त्यांचेही कार्यकर्ते गोंधळ घालावं लागलेले आहेत तेही अस्वस्थ आहेत अनेकाला त्यांनी काहीतरी म्हटलेलं असतं कुणाला ते ह्याच्या अगोदर प्रवेश दिलेला असतो आज काल यायचं आज लगेच म्हणजे महानगरपालिकेला तिकीट द्यायचं हे होत नाही आणि मला दोघांनी शब्द दिलेला आहे की उमेदवार ते मागणार नाही तर

नेतृत्वाने शब्द दिलेला आहे आणि मला काय वाटतंय की ते शब्द पाळतील असं वाटतं उमेदवार दिले तिथं भूमिका काय असणार आहे दोन चार पाच सहा जागा तुटल्या तिथे तुमचे कार्यकर्ते आधी तयारी करायला लागले तिथं तुमची भूमिका काय असणार आहे तुम्ही माझ्या माझ्या मुख्यमंत्र्यांनी माझ्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलंय उमेदवारी ते मागणार नाहीत बापू उमेदवारी मागणार नाही तर मी येणार आहे भारतीय जनता पार्टी मध्ये एवढ्या सर्वांचा विरोध असताना जाण्याचा अट्ट कशासाठी असावा पालकमंत्र्यांनी सांगितलं की याचा निर्णय बापू घेतील तुम्ही अनेक वर्ष जे आहेत आणि तुमचाच कुठ तरी प्रतिस्पर्धक भाजपकडून तयार करतोय असं काय वाटतंय खंत वाटते माझ्या नशिबातले जे असतंय भाजपच्या नशिबात जे असतंय ते कोणी घेत नाही असले त्रास मी अठ्ठ्याण्णव पासून बघतोय ही जणांनी त्रास दिला मी शरद पवारच्या विरोधात लढलो सुशील कुमारच्या विरोधात लढलो पक्षांतर मला कमी त्रास झालाय का असं काय नसतं मला कोण त्रास देत नाही मला एक खात्री आहे माणसाने त्रास दिला हरकत नाही पण भगवंत माझ्या आपली जी चर्चा नेतृत्वाची काय भूमिका जे काही वाटते आपले कार्यकर्ते वाढले पाहिजे पक्ष वाढला पाहिजे ही भूमिका नेतृत्वाची आहे म्हणजे ही जी अस्वस्थता आहे कार्यकर्त्यांमध्ये असेल उत्तरच्या असतील दक्षिणच्या असतील काही जे सगळे व्यक्त केली जाते राज्यामध्ये मो सर्वात मोठं मोठ्या पहिल्यांदा आंदोलन भाजपाचं शहर कार्यालयासमोर कारण की त्यांच्यामध्ये असली असलेली खतखत होती खंत होती अशी भावना त्यांनी व्यक्त केली या सगळ्याकडे बघताना ही अस्वस्थता ही खंत भविष्यामध्ये काहीतरी वेळ कुठल्याही गोष्टीच म्हणजे आपण काय आपण त्याला माकडी दोन पिल्ल ज्या बुडत असतात आपल्या खांद्यावर घेत असतात आणि ज्या वेळेस तिच्या नाकातोंडाला पाणी लागते त्यावेळेस ती स्वतःच्या पिल्लाला खाली घेते आणि मग वर जाते मग हे तर संज्ञान माणसंय सो so, कार्यकर्ते जे आहेत एकूण किती प्रभागात जे आहे तुम्ही तुमची योजना तयार केलेली आहे किती प्रभागात तुमचे कार्यकर्ते एक दोन दिवसापर्यंत तुमच्या बैठक पण चालते की मी प्रत्येक प्रभागामध्ये सर्व कार्यकर्त्यांना बोलून सांगितलं कारण यावेळेस आमच्याकडं उमेदवारी मागणी खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून मी सर्वांना विनंती केली की बाबा उमेदवारी मागितली कार्यकर्ता महत्वाकांक्षा असला पाहिजे उमेदवारी मागितली पाहिजे त्याच्याबद्दल स्वागतच आहे परंतु उमेदवार केवळ प्रभागात चार किंवा तीन काही ठिकाणी तीन आहेत चारच उमेदवार आपल्याला देता येतात बाकीच्या उमेदवारी मिळत नसते तर मला असं वाटतं की त्यावेळेस आपण सगळ्यांनी सा एक भारतीय हो। जनता पक्ष म्हणून आपण काम केलं पाहिजे आपण कार्यकर्ता म्हणून सगळ्यांनी झटलं पाहिजे म्हणून मी सर्वांची समजूत काढण्याचा त्यावेळेस प्रयत्न केलेला आहे मग आमचे बूथ प्रमुख असतील शक्ती केंद्र प्रमुख पदाधिकारी काय उमेदवार सुद्धा इच्छुक होते ते सुद्धा त्या बैठकीला होतील बऱ्यापैकी होणार का नाही मध्ये जे आहे शिंदेची शिवसेना अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र लढणार काय निर्णय काय झाले मला असं वाटतं की बहुतेक युतीनच लढते जागा वाटपाच्या बाबतीत निर्णय काय आज काय दोन दिवसामध्ये बैठका घेतली बापू आपला शब्द प्रमाण मानला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांमध्ये बघितलं आपण आपला विरोध होता मात्र त्यावेळेस आपण विरोध करता कार्यकर्त्यांसाठी मात्र तो देखील शब्द आता ऐकला जात नाहीये अशी काय दिलीप माने यांनी जादूची कांडी घेरवली आहे त्यांना ते प्रत्येक गोष्ट ऐकली जाते आणि आपला शब्द ऐकला देखील जात नाही प्रमाण मानाय तर तू मला असं वाटत की याच्या अगोदरची निवडणूक विजय मालक आणि दिलीप माने म्हणजे खरंच दिलीप मानेच कौतुक आहे ते पटवण्यात हुशार आहेत असं माझं मत आहे कारण मागच्या वेळेस दिलीप माने मालकाला पटवलं आणि यावेळेस आमच्या सचिन कल्याण शेट्टीला पटवलं मी दोन्ही वेळेस भारतीय जनता पक्ष म्हणून रडल भारतीय ते दोन्ही वेळेस होते माझ्या बरोबर आपल्या पंचायत म्हणजे असं रडक सांगितलं असं मी रडका माणूस नाही लढणारा माणूस आहे आणि त्यावेळेस म्हणले की आपल्याला एक सुद्धा सीट नाही सोसायटीत आपल्याला मतदान नाही एक सोसायटी नाही मी अभिमानानं सांगतो बाजार समिती नैतिकदृष्ट्या मीच जिंकलेलो आहे जिथं एक सोसायटी नाही तिथं साडेचारशे पाचशे मतदान सोसायटीचं झालंय आणि जिथं मला एकही ग्रामपंचायत कमी ग्रामपंचायती होत्या तरी परंतु तीन उमेदवार माझे निवडून आलेत आम्ही एवढ्या मोठा सत्ताधारी पक्ष आणि आम्ही पक्षाची म्हणून आमचा एक माणूस निवडून आला माणूस हे अभिमान ही खोटी माहिती वर जाते आता दावाय आम्ही स्वतंत्र लढलो असतो ना शंभर टक्के भारतीय जनता पक्ष जरा तुमच्या माध्यमातून कळवा मला

गल्लीत म्हणजे विरोध करणारा माणूस सुद्धा सांगत असतो सु की मी मतदान केलं मग मा वयच म्हणायचं निवडून येईपर्यंत आम्हाला सगळ्याचा दारोदार फिरावंच लागतंय उमेदवार असू किंवा मतदार असू सगळ्यांच्या दारोदार फिरावं आम्ही फिरलो बी मत मागत फिरावंच लागते सगळीकडे आमची बाजू पटवून सांगावीच लागते तेवढ्यापुरते पटली बी असेल एखादं परिवर्तन झालं बी असेल दिलं बी असेल मी नाही कुठे म्हणालो बापू, बापू आता इतका दिवस ना फक्त भाजप म्हणूनच आपण लढत होतो ते तुम्ही नगरसेवक गेल्या वेळी दीड असताना चौदा पंधरा गेले माफे सत्तानी आता पुन्हा एक गट येऊन पुन्हा गटबाजी म्हणजे आता सुभाष देशमुख गट माने गट असं का होतं भाजपमध्ये की गटबाजीला उदाहरण वरिष्ठ नेते देतात का मला असं वाटतं की तो प्रश्न मला कळत नाही कळत नाही पण इतकं दिवस तुम्ही भाजप म्हणूनच गट येणार सुद्धा भाजप म्हणून पुन्हा म्हणणार की माने गट येते असं पण गटबाजीला कुठं इथून सुरुवात होती का असं वाटतं आता अंदाज वरिष्ठ मला तो प्रश्न सांग बापू या सर्व घटनाक्रमानंतर आमदार सुभाषबा कार्यकर्त्यासाठी मी कार्यकर्ते जसे सांगतील कारण कार्यकर्ते नागरिकाच्या वतीने बोलत असतात कारण त्यांना आम्ही संपूर्ण नागरिकापर्यंत मतदारापर्यंत पोचू शकतो आम्ही पोचतो कार्यकर्त्यांच्या तर्फे पोचत असतो आम्ही नेहमी म्हणतो कार्यकर्त्यांची पार्टी आहे कार्यकर्त्यांची पार्टी आहे आता कार्यकर्त्याच्या निवडणुक आले की नेते लोक घेणं त्यांना आवडत नाही ना आणि मग मला कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभाराच राहावं लागणार त्यांना पाठीशी त्यांना साथ द्यावीच लागणार प्रकार भाजप विरुद्ध आघाडी तशी तुम्ही आणि विजय करायचं काय आहे असलं डोक्यात नाही आम्ही भाजप म्हणून लढणार बापू साहेब पालकमंत्र्यांनी म्हणलेले की महापालिकेच्या संदर्भात आमचे तिन्ही आमदार जे आहेत ते सक्षम असतील शहराध्यक्ष सक्षम आहेत जे काही निर्णय आहेत ते घेतील तर सक्षम असतील तर मग पक्षप्रवेश कसा आहे आता तो कसा घेतलाय मला असं वाटतं की आमच्या वा प्रदेशाध्यक्ष मुख्यमंत्री किंवा नेते मंडळी त्यांना विचारलं कसं घेतला okay. उलट माझा दावा आहे त्यांनी सांगितलेला दोघांनी बी की उमेदवारी मागणार नाही तर त्यांनी सांगितलं की मला दोघांनी सांगितलं की ते उमेदवारी मागणार नाहीत बापू मग यानंतर तुम्ही जर उमेदवारी मागणारच नसतील तर पक्षप्रवेश कसा अशी काही विचारणा केली नाही आपल्या उमेदवाराला सपोर्ट मिळावा

आता एखादा इच्छुक असतो तीव्र इच्छुक असतो त्याला नाही त्याची बंडखोरी रोख शंभर टक्के आम्ही आमच्या कार्यकर्त्याला बंडखोरी पासून रोखण्याचा प्रयत्नच करणार आहे आता तिच्यानी प्रवेश केलाय

जिल्हा परिषदेवर मला माहित नाही मला काही माहिती नाही घेतलं तर जिल्ह्याच स्वागत आहे जिल्ह्याला ऍडिशनल मिळायला मिळालं आता चाळीसच्या चाळीस येणार आमचे पंचहत्तर तिथच होत आहे मला कळत नाही कुणी नसताना ही महापौर झालेला आहे <laughs> <laughs> आता ते म्हणणारच की आम्ही असल्यामुळं महापालिका आधी म्हणणार कुणी म्हणणारच श्रेय घ्यायला का